एक ब्लाऊज आहे माझ्याकडे, खूप सुंदर डिझाईन दिलेली आहे. या ब्लाऊजला आता 10 वर्ष झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो चला तर आज ब्लॉगला सुरुवात करत आहे. होप सो तुम्हाला कालचा माझा किचन क्लिनिंगचा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल. तर आज छान कांद्याची भाजी बनवायचा बेत आहे. नवीन कांदे आलेत, तर तुम्हाला दाखवते. 30 किलो कांदे आणलेत अहोंनी आणि खाली मुलं खेळतात म्हणून आम्ही इथे असं याला काय म्हणतात सज्जाच्या वर इथे कांदे ठेवलेले आहेत, कारण खाली मुलं खेळतात आणि कांद्यांना हवेशीरच ठेवावं लागतं. आणि खाली जर पसरवून ठेवलेत किचनमध्ये तर मुलं तर छान बॉल बॉल खेळतील आणि कांदे खराब करतील, म्हणून इथे ठेवलं. आणि इथनं छान एक्झॉस्ट फॅन असल्यामुळे इथनं हवा छान खेळती राहते, सोबतच खिडकी पण बऱ्याचदा उघडीच राहते, त्यामुळे हवेशीर राहतील आणि खराब होणार नाहीत अशी अपेक्षा आहे. आता छान मोठे मोठे कांदे आहेत, ते पाहून जाऊबाईंची इच्छा झाली, चल बोलली आज कांद्याची भाजी कर. तर मी यापूर्वी म्हणजे अहोंना फारशी आवडत नाही, त्यामुळे मी बनवायची टाळतेच, पण जेव्हा केव्हा खानदेशात जाणं होते, तिकडचं लग्न असू देत का वाढदिवस असू देत, कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असला की कांद्याची भाजी कंपल्सरी असते आणि काय मस्त चव असते त्या कांद्याच्या भाजीची. तर मी पण आज ते ट्राय करणार आहे. सेम तशी बनते का नाही ते मी टेस्ट केल्यावरच तुम्हाला सांगेल. सो चला आता व्लॉगला सुरुवात करते. आता तुम्हाला दाखवते, 4 दिवस झालेत आता मी पूजा केलेली नाही आणि मंदिराची हालत कशी झाली असेल हे बघा. मंदिरावर मस्त अशी धूळ साचलेली आहे फक्त 4 दिवसात. ताईंनी केली होती एक दोनदा पूजा, पण त्यांनी फक्त पूजा केली, मंदिर वगैरे क्लीन केलं नाही. तर आज मला मंदिर सुद्धा क्लीन करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. मी मंदिर इथे आधी कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे आणि बघा तुम्हाला दिसत असेल किती जास्त धूर साचलेला आहे. आणि मी क्लिनिंगसाठी कॉटनचे जे आपले जुने कपडे असतात तेच यूज करते. खरं सांगायचं तर मायक्रोफायबरचे क्लॉथ मी अजूनही विकत घेतलेले नाही. देवाची भांडे पण बघा, 4 दिवसात किती जास्त डागं पडलेले आहेत त्याला. तर आता मी आधी भांडे सर्व व्यवस्थित क्लीन करून घेते. त्यासाठी इथे मी 2 चम्मच नीम सत घेतलेला आहे आणि 1 चम्मच त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. एवढंच इनफ आहे आणि आपले भांडे खूप सुंदर निघतात या मिश्रणाने.
बघ किती डाग आहेत. जस्ट 1 चमच घ्यायचं.
कशाचं मिक्सचर आहे ते?
दिसत आहे तुला डिफरन्स? लगेच आपण पितांबरीने किती जास्त हात खराब होतात. हे बघ आता इथे बघ, इथे बघ किती जास्त काळे डाग आहे. दिसतंय तुला? हे बघ
दिसत आहे.
फक्त 1 स्पून. आणि जर छोटे भांडे असले ना, आपण यात डायरेक्ट डीप करून ठेवू शकतो त्या पाण्यामध्ये. बघ,
या मिश्रणाने तांब्या पितळचे भांडे लगेच क्लीन होतात, खूप कमी मेहनत लागते आणि हात तर अजिबात खराब होत नाहीत. आणि ही भांडी क्लीन झाली की मात्र छान स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावीत, नाहीतर पुन्हा पाण्याचे डाग पडू शकतात. आणि हे माझ्या झाडाचेच फुलं आहेत. आणि इथे माझी पूजा पण करून झालेली आहे. आणि इथे बघा रांगोळी आरोहीने काढलेली आहे आणि मी त्याला छान हळदी कुंकू वाहते आणि माझी पूजा इथे संपन्न झाली. आणि एका फ्रेंडने रिक्वेस्ट केली की तुमची पूजा विधी दाखवा, तर नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि सकाळी सकाळी अशी पूजा केली की बघा किती प्रसन्न वाटतं. आणि इथे आहेत आमच्या फिश, त्यांना मी आता जेवण दिलेलं आहे. माझं रोजचंच हे काम आहे, पूजा झाली की आधी इथे येते. आणि इथे माझी चिंकी पिंकीची फॅमिली आहे, त्यांना छान जेवू घालते.
तर आता मी छान अशी झणझणीत कांद्याची चटणी बनवणार आहे. चला तर आता तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते.
कांदे असे छान उभे कट करून घेतलेत. त्यानंतर तेलामध्ये छान मोहरी तडतडली की त्यामध्ये लसूण घातला. लसूण असा छान लालसर झाला की सर्व कांदे त्यामध्ये टाकलेत आणि छान झाकण ठेवून दिलं. वाफेने कांदे छान लगेच होऊन येतात. आणि कांदे असे तांबूस लालसर झाले की त्यामध्ये सर्व आपले जे कोरडे मसाले आहेत, तिखट, मीठ, हळद, मसाला, मी गोडा मसाला सुरुचीचा यूज केलेला आहे इथे, तो मिक्स केला की थोड्या वेळाने त्यामध्ये मी इथे घालत आहे आपलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कूटने ही चटणी खूप छान लागते. आणि छान थोडंसं पुन्हा परतलं की त्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडंसं चिंचेचा तुकडा इथे ॲड करत आहे. गुळाने आणि चिंचेने खूप छान चव येते. आणि बघा इथे जास्तीत जास्त 10 मिनिटात आपली खूप छान अशी कांद्याची चटणी भाजी तयार होते. आणि बघा किती छान दिसत आहे.
पुन्हा एकदा नमस्कार मंडळी. तर तुम्ही आता बघितलंच की किती छान अशी कांद्याची भाजी बनवलेली आहे. आमच्या विदर्भात कांद्याची भाजी फार कमी बनवली जाते. एखाद्या वेळेस उन्हाळ्यात फक्त रसासोबत किंवा कैरीचं पन्ह वगैरे किंवा आमरस म्हणतो आम्ही त्याला, कच्च्या कैरीचं केलेलं, त्यासोबत खाल्ल्या जाते. आणि मला तर भरपूर आवडते. आमच्याकडे पण अहोंना नाही आवडत, पण बाकी सर्वजण छान आवडीने खातात.
सो तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इतकी छान आंबट गोड तिखट खूप छान चव येते त्याला. आणि आता तुम्हाला हा पसारा मांडलेला दिसत असेल तर हे माझं ब्लाऊज कलेक्शन आहे. अतिशय कमी असे ब्लाऊज आहेत माझ्याकडे आणि डिझायनर वगैरे नाही आहेत, सिम्पल ब्लाऊज आहेत जे मी स्वतः डिझाईन केले, म्हणजे मी स्वतः शिवलेले नाही आहेत, फक्त डिझाईन मी सांगितलेली आहे टेलरला आणि त्याप्रमाणे शिवून घेतलेले आहेत. एक दोनच रेडीमेड पण आहेत, तर ते सिम्पल असं माझं कलेक्शन आहे. पण तरी मला सोनल बोलली आज की काकू हे पण शेअर कर, तिला माझे ब्लाऊज खूप आवडतात, तिने काही ब्लाऊजचे आज फोटो काढलेत, तिला डिझाईन आवडल्यात तर बोलली काकू प्लीज शेअर कर, तर म्हटलं चला हे शेअर करूयात. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला एक दाखवते, माझ्याकडे ब्लाऊज ठेवायला अशा टाईपच्या बघा ह्या बॅग आहेत, ब्लाऊजच्या शेपच्या परफेक्ट ब्लाऊज बसतात, त्यात घड्या मोडत नाहीत आणि वड्या वगैरे पडत नाहीत. तर हे असे दोन बॅग आहेत माझ्याकडे आणि भरपूर ब्लाऊज बसतात यामध्ये. तर मी आता सर्वच ब्लाऊज तुमच्यासोबत नाही शेअर करणार, मोजकेच करणार आहे. अशा दोन बॅग आहेत बघा माझ्याकडे. याची साईज थोडी मोठी आहे, यापेक्षा छोटी असती ना तरी पण चालली असती, पण ह्या मी शिवून घेतलेल्या आहेत. खूप स्टडी आहेत, खूप स्ट्रॉंग बॅग आहेत ह्या. आणि जवळपास 8 वर्ष झाले ह्या माझ्यासोबत आहेत. आजपर्यंत ना याची चेन गेली ना कापड फाटला. इव्हन इथे पॉलिथिन आहे, याला सुद्धा काहीच झालेलं नाही. खूप छान क्वालिटी आहे यांची. थोड्या महागात पडल्या होत्या मला, पण क्वालिटी वाईज परफेक्ट आहे. तर हे इतके ब्लाउजेस आहेत माझ्याकडे आणि हे काही मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आधीच काढून ठेवलेले आहेत. इतके दाखवत बसली तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि काही आहेत दाखवण्यासारखे ते मी पुढल्या व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे माझं फर्स्ट ब्लाऊज आहे, हे मी रेडीमेड घेतलेलं आहे. असं एखादं ब्लाऊज असावं जवळ, म्हणजे कोणत्याही साडीवर मॅच होतं हे. जर त्याला गोटापट्टी केलेली असेल सिल्वर कलरची किंवा एखादी डार्क टोनची साडी असेल त्यासोबत हे ब्लाऊज खूप छान जातं. असा छान असा गळा आहे याचा आणि याला हे लटकन आहे, हे दोरी आहे, सॉरी ही दोरी फारशी मला नाही आवडत, पण गळा मोठा असल्यामुळे आणि बॅक साईडला असल्यामुळे ही दोरी महत्वाचीच आहे. पण छान आहे हे ब्लाऊज. आणि हे ब्लाऊज मला फक्त 250 रुपयाला पडलेलं आहे, मिशोवरनं बोलवलेलं आहे मी. त्यानंतर हे ब्लाऊज बघा, या ब्लाऊजला आता 10 वर्ष झालेली आहे जवळपास माझ्यासोबत आहे. आणि याचा हा गळा बघा किती सुंदर आहे. या साडीसोबत फक्त हा जो ब्लॅक कापड आहे हा आला होता. त्यानंतर मी ही ब्ल्यू कलरची नेट घेतली आणि त्याला अस्तर लावलं. खूप काही म्हणजे केली खटाटोप, म्हणजे ट्रायल होतं ते, पण छान परफेक्ट जमलं. कारण फक्त नेटमध्ये मी कम्फर्टेबल नव्हती, त्यामुळे मग मी थोडं अस्तर लावलं त्याखाली. आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे हे, बसलेलं पण परफेक्ट आहे. फक्त याची लांबी थोडी छोटी आहे, पण तरी पण छान वाटतं.
आणि हे जे तुम्हाला दिसत आहे तिथे हे बटन्स किंवा हे तर माझं तुटलेल्या अंगठीचं होतं ते मी इथे लावलेलं आहे, पण त्यामुळे ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. त्यानंतरचं हे थर्ड नंबरचं जे ब्लाऊज आहे हे रेडीमेड साडीवरचं आहे. खूप छान ब्लाऊज मिळालं त्या साडीसोबत आणि या ब्लाऊज मुळेच मी ती साडी खरं तर चॉईस केली होती. खूप सुंदर कलर आहे याचा आणि छान टिकली वर्क आहे, एकदम सोबर आहे, खूप नाही बटबट नाही आहे, छान आहे. आणि खालनं अशी याला लेस आलेली आहे. हे ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. छान बसलं ब्लाऊज, परफेक्ट बसलं. फक्त मला इथे चेन लावून घ्यावी लागली, पट्टपट्ट सांगते. आणि त्यानंतर ही साडी तुम्ही बघितलेलीच आहे, रेड कलरची मीशोवरनं बोलवलेली आहे आणि एका ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलही ही. तर इथं ब्लाऊज बघा, असं छान ब्लाऊज शिवलेला आहे. गळा याचा बॅक साईडचा आणि समोरचा सिंपल गळा आहे आणि स्लीव्ज फक्त याच्या ज्या आता नवीन ट्रेंडमध्ये आहे थोडासा पफ आहे याला, अगदी थोडा आहे, खूप जास्त प्रमाणात नाही, पण लुक या ब्लाऊजचा सुद्धा खूप सुंदर येतो आणि गळा पण खूप छान आहे. हे ब्लाऊज आहे, हे पण मी स्टँड कॉलरमध्ये शिवलेलं आहे आणि याच्या अशा लांब स्लीव्ज शिवलेले आहेत आणि सोबत हे इथे बटन्स लावलेले आहेत. हे ब्लाऊज पण खूप सुंदर दिसतं आणि बॅक साईडचा गळा हा असा गोल आहे. फक्त लॉंग स्लीव्जमध्ये माझ्याकडे एकही ब्लाऊज नव्हतं, त्यामुळे मी हे एक ब्लाऊज म्हटलं ट्राय करून बघू कसं दिसते, तर त्यामुळे हे या ब्लाऊजच्या लॉंग स्लीव्ज ठेवल्यात. आणि हे माझं one of the most favourite blouse आहे. अगदी सिंपल आहे बघा, समोरनं बोटनेक आहे छान आणि बॅक साईडनं सुद्धा असं बोटनेक आहे आणि मध्ये अशा प्रकारची काहीतरी डिझाईन आहे. हा पतंगाकृती असा गळा तिला सांगितला होता मी, पण तिने इतका मोठा शिवला आणि त्यामध्ये मी अजिबात कम्फर्टेबल नव्हती, तर काहीतरी इथे तिने जॉईन करून दिलेलं आहे आणि खाली अशा टाईपचे बटन्स आहेत. स्लीव्ज पण अगदी सिंपल आहे, गुडघ्यापर्यंत आणि घोट्यापर्यंत, सॉरी गुडघ्यापर्यंत नाही घोट्यापर्यंत. आणि सिंपल अशी याला मी त्या साडीमधलीच जी लेस रिसीव्ह झाली होती ती लावलेली आहे. खूप सुंदर साडी आहे ही आणि ब्लाऊज पण खूप सुंदर शिवला गेलेला आहे. हिचं फक्त गळा थोडा मोठा झालेला आहे. आणि त्यानंतर हे एक गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, साडी ब्ल्यू कलरची आहे, त्यासोबत हे ब्लाऊज आलेलं आहे. पूर्ण डिझाईन साडी ब्लाऊजला ऑलरेडीच होती आणि तसंच मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, त्यामुळे गळा थोडा छोटा झाला पण दिसायला खूप छान दिसतो. आणि यावरचं वर्क तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि समोर पण फुल ब्लाऊजवर इथे असं काचाचं छान वर्क दिलेलं आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहे हे. आणि ही लेस दिलेली होती ब्लाऊज स्लीव्हजला लावायला किंवा बॅकला लावायला, तर मी ही अशी मधातून जॉईन करायला सांगितली आणि उभी लावून घेतली, त्यामुळे जरा वेगळा लुक आला. जर अशी आडवी लावली असती तर इतका छान लुक नसता आला, उभी लावल्यामुळे याला खरंच खूप छान लुक आलेला आहे आणि मोठा असं ती लेस दिसते आहे. ह्या दोन लेस आहेत पण मी अशा जॉईन केल्या, त्यामुळे बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे.
ही साडी पण खूप सुंदर आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशीचा जो ब्लॉग आहे त्यात तुम्हाला ही साडी पाहायला मिळेल. आणि आणखी हे एक ग्रे कलरचं ब्लाऊज आहे माझ्याकडे, याची साडी ब्लॅक कलरची आहे, खूप सुंदर साडी आहे. त्यासोबत हे ब्लाऊज रिसीव्ह झालं होतं, ब्लाऊज पीस, आणि मी छान असं हे ब्लाऊज शिवलेलं आहे. इथे मधात छान अशी डिझाईन करायला सांगितली. बोटनेक आहेत, माझ्याकडचे जास्तीत जास्त ब्लाऊज तुम्हाला बोटनेकमध्येच पाहायला मिळतील, कारण मला बोटनेक ब्लाऊज आवडतात आणि मी त्यात कम्फर्टेबल सुद्धा असते. अशा स्लीव्ज आहेत सिंपल आणि बॅक साईडला हा असा गळा आहे. अतिशय परफेक्ट बसलेलं ब्लाऊज आहे हे आणि अतिशय सिंपल आणि सोबर आहे, दिसायला खूप छान दिसतं. त्यानंतर एक कॉटनची साडी आहे. माझ्याकडे सर्व साड्या जवळपास सिंथेटिकच आहेत, कॉटनची, सुपरनेटची किंवा काटापदराच्या साड्या फार कमी आहेत. मी त्या मेंटेन नाही करू शकत, खरं तर मला घालायला आवडतात पण मेंटेन करायला खूप हार्ड जातात, त्यामुळे मी सिंपल साड्या ज्या असतात आपल्या सिंथेटिक त्याच चॉईस करते. त्यानंतर ही एक कॉटनची साडी आहे, त्यासोबत हे ब्लाऊज पीस रिसीव्ह झालं होतं आणि त्याला मी छान अशा प्रकारे शिवून घेतलेलं आहे. याच्या स्लीव्ज खूप छोट्या आहेत आणि बॅकची डिझाईन अशी आहे, समोरनं फक्त पायपिंग केलेली आहे गोल्डन कलरची, पण छान दिसतं हे ब्लाऊज पण. आणि त्यानंतर हे एक ब्लाऊज आहे, हे पण माझं one of the most favourite लिस्टमधलंच आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे. ही माझ्या भावाच्या लग्नात घेतली होती मी बनारसी साडी, त्यासोबत ब्लाऊज पीस आलं होतं. तर बघा याच्या छान अशा स्लीव्ज आहेत आणि पॅचेस आले होते त्या ब्लाऊजवर बरेचसे, पण मला ते नव्हते पाहिजे तर मी त्यांना कट करून असे स्लीव्जवर लावायला सांगितलेले आहेत. खूप सुंदर येतात हे, बरोबर या साईडला येतात, व्यवस्थित दिसतात. त्यांनी छान कट करून लावलेले आहेत हे पॅचेस. आणि याचा गळा तुम्हाला दाखवते, गळा पण खूप सुंदर शिवलेला आहे त्यांनी, ह्या लेस वगैरे ॲडिशनल लावल्यात आणि खूप सुंदर असा गळा शिवला. आणि लटकन पण बघा किती सुंदर आहेत. आता खरं तर दोरीचं फॅशन गेलेली आहे, पण असावं असं एखादं ब्लाऊज छान दिसतं आणि गळा जर मोठा असेल तर मात्र दोरी लावावीच लागते. समोरून पण याला छान थोडंसं असं डिझाईन आलेली आहे. छान ब्लाऊज आहे हा, याचा कलर छान आहे, कापड छान आहे आणि त्यांनी खरंच शिवून पण खूप सुंदर दिलेला आहे. आणि मिशोच्या ज्या साड्या मी घेतल्या होत्या त्यातीलच ही एक साडी आहे आणि तिच्यावरचं हे ब्लाऊज आहे. खरं तर ब्लाऊजचा कापड तितकासा छान नाही आहे, पण तरी मी शिवला. आणि बघा अशा ह्या स्लीव्ज शिवलेल्या आहेत, खूप छान. सध्या ह्या स्लीव्ज खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यामुळे म्हटलं आपणही शिवून पाहावं. आणि छान व्ही नेक दिलेला आहे. अतिशय सिंपल असं शिवलं हे मी ब्लाऊज, कारण मला यात जास्त इन्व्हेस्टमेंट करायची खरंच इच्छा नव्हती, कारण साडी पण सिंपल आहे आणि म्हणून ब्लाऊज पण अशा प्रकारे सिंपलच शिवलं. आणखी हे एक माझं ब्लाऊज आहे, ते सुद्धा बोटनेकमध्येच आहे. समोरून अशा टाईपचं हे बोटनेक आहे आणि बॅक साईडला अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे थोडीशी. आणि हे जे पूर्ण वर्क दिसतं हे ऑलरेडी ब्लाऊजला आलेलंच होतं. फ्रंट साईडसाठी ॲक्च्युली हे वर्क असतं, पण फ्रंट साईडला एवढं दिसत नाही, त्यामुळे मी हे बॅक साईडला ठेवलं. आणि एक स्लीव्जला लावायला जी एक काट येतो तो मी कट करून त्यांना समोरच्या साईडला अशा प्रकारे लावायला सांगितलं. आणि स्लीव्जवर सुद्धा अशा प्रकारे पॅचेस बनवायला सांगितले, कारण आडवा लावला तर ते अगदी नॉर्मल दिसतं, त्यामुळे असं जर पॅचेस करून लावलेत ना खरंच खूप छान दिसतं, थोडंसं वेगळी डिझाईन दिसते. सो आज मी तुमच्यासोबत इथे माझे काही ब्लाऊजचे डिझाईन्स शेअर केलेले आहेत जे माझे फेवरेट आहेत. आणखीही ब्लाऊज आहेत पण त्यातील काही कॉमन आहेत, काही आहेत दाखवण्यासारखे, ते मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. तर काल आम्ही सोनल आणि मी आम्ही काही काय करत होतो, घड्या वगैरे घातल्या साड्यांच्या सोबत. तिने ब्लाऊज बघितले, तिला माझे ब्लाऊजचे डिझाईन्स फार आवडतात, तर बोलली काकू दाखव म्हणून आज तुमच्यासोबत मी माझे ब्लाऊजचे डिझाईन शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला आवडल्या तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.